बनलेले शुद्ध, सोनेरी आणि दाणेदार गोवर्धन तूप, गर्वाने गोवर्धन.
Headlines brought to you by Chitale Bandhu.
त्रिभाषा सूत्राबद्दल बोलताना शिवसेना आमदार संजय गायकवाडांची पुन्हा जीभ घसरली. संभाजीराजेंबाबत काढले अवमानकारक उद्गार. एकनाथ शिंदेंनी नाश्त्यामध्ये फाफडा आणि ढोकळा खाल्ला. जय गुजरातच्या विधानावरून राऊतांकडून खोचक टीका. शिंदेंनी कांदे पोहे आणि बटाटे वडे खाणं सोडल्याचाही टोला. ठाकरेंच्या शिवसेनेत उरलेले आमदार आणि खासदार आपल्या संपर्कात. गिरीश महाजनांचा मोठा दावा. विश्वास नसेल तर थोड्याच दिवसात चित्र दिसेल, महाजनांचं भाकीत. आपण भोजपुरी बोलतो, हल्ला करून दाखवा. भाजपचे माजी खासदार आणि अभिनेते दिनेश लाल यादव उर्फ निरहुआंचं आव्हान. भाषेच्या मुद्द्यावर कोणालाही जबरदस्ती करू नये असाही सल्ला. शालेय शिक्षण अभ्यास कृती समितीचं उद्या धरणे आंदोलन. नरेंद्र जाधवांच्या अध्यक्षतेखाली असलेली समिती रद्द करण्याची मागणी, तर शिक्षण मंत्री दादा भुसे आणि राहुल रेखावार या अधिकाऱ्यांची हकालपट्टी करण्याची मागणी. मुंबईच्या 7 धरणांमध्ये सरासरी 60% पाणीसाठा. 3 धरणांमध्ये 70% जास्त पाणीसाठा. मोडक सागर 76, अप्पर वैतरणा 71 तर मध्य वैतरणा 71% भरला. पालघर जिल्ह्यात मुसळधार पाऊस. उद्यासाठी रेड अलर्ट, शाळांनाही सुट्टी जाहीर. एलन मस्क यांच्याकडून अमेरिका पार्टी नावाच्या पक्षाची स्थापना. तुम्हाला तुमचं स्वातंत्र्य परत मिळवून देऊ असा मस्क यांचा दावा. 2028ची अध्यक्षपदाची निवडणूक लढवण्याची शक्यता.